एक तरुण रात्रीच्या साडेबारा वाजता दोन मुलींसोबत भांडत होता. तो तरुण मोठ्या आवाजात का भांडतोय हे तिथे रिक्षाची वाट पाहत उभ्या असलेल्या एका एकोणसत्तर वर्षीय डॉक्टरांनी पाहिले. एवढेच निमित्त झाल्याने या वीस वर्षीय तरुणाने लाथाबुक्क्यांनी त्या डॉक्टरांना मारहाण केली. या मारहाणीत डॉक्टरांच्या डाव्या हाताच्या मनगटाला फ्रॅक्चर झाले आहे. हा सर्व प्रकार कामोठे वसाहतीमधील सेक्टर सात येथे बुधवारी मध्यरात्री घडला. सामान्य व्यक्ती सहसा रस्त्याकडेला उभे असले तरी कोणाच्या मदतीसाठी पुढे सरसावत नाहीत. दुसऱ्या व्यक्तीच्या अडचणी सोडवताना स्वतःची अडचण वाढू नये असा त्यामागील भाव असतो. मात्र करंजाडे येथे राहणारे एकोणसत्तर वर्षीय नंदलाल रायदास हे बुधवारी रात्री साडेबारा वाजता कामोठे वसाहतीमधील सेक्टर सात येथील साईप्रसाद आर्केड या इमारतीजवळ रिक्षाची वाट पाहत उभे होते. या दरम्यान कामोठे वसाहतीमधील सेक्टर बावीस येथील तुलसी हाईट्स या इमारतीमध्ये राहणारा वीस वर्षांचा शंभूराज भोसले हा दोन मुलींसोबत तिथे भांडण करत होता. डॉक्टर नंदलाल यांनी शंभूराज याच्याकडे मोठ्या आवाजाने का भांडण करीत आहेस एवढीच विचारणा केली. याचा राग शंभूराज याला आल्याने त्याने डॉक्टर नंदलाल यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली. जखमी अवस्थेत एकोणसत्तर वर्षीय डॉक्टर नंदलाल हे रुग्णालयात जाऊन त्यांनी उपचार घेतले. पहाटे पाच वाजता त्यांनी शंभूराज याच्या विरोधात गुन्हा नोंद केला. याबाबत कामोठे पोलीस ठाण्यात मारहाणीबाबत गुन्हा नोंद करण्यात आला असून हा गुन्हा सात वर्षांच्या पेक्षा कमी शिक्षेचा असल्याने संशयित आरोपी शंभूराज भोसले याला कलम एक्केचाळीस अ एक फौजदारी प्रक्रिया संहितेअन्वये नोटीस देऊन सोडण्यात आले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.